थांबा. शुभ दुपार फॅमिली, प्लीज भाई लोग सपोर्ट करो. लाईव्ह वरती या फटाफट फटाफट. युट्यूब दादा, फटाफट फटाफट लाईव्ह पाठव. थांबा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद. शुभ दुपार. प्लीज भाई सपोर्ट करो, सब्सक्राइब भी करो मेरे आईडी पे जाके. शुभ दुपार युट्यूब फॅमिली. हाय बोला प्लीज भाई, मराठीमध्ये बोला, हिंदी में बात करो.
प्लीज मराठीमध्ये, हिंदीमध्ये बोला. श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार बोला. श्री स्वामी. हिंदीमध्ये बोला, हिंदीमध्ये. मला वाचता नाही येत. तुम्ही इंग्लिशमध्ये मला शिव्या घातल्यात ना तरी पण वाचता नाही येणार, एवढं लक्षात ठेवा. शुभ दुपार. हाय बोला, हॅलो. लाईक करो भाई लोग, सपोर्ट करो. Hi to family. Rakshabandhan झाली का सर्वांची? हाय टू फॅमिली बोला.
शुभ दुपारी टू फॅमिली. हाय बोला. चला बाबा, काम करते. या काम करायला. कामाला आले. काल रक्षाबंधन झाली, काल कामाला नव्हतो आले आम्ही. रक्षाबंधन आणि भाऊबीज दोन दिवस काम नाही करत वर्षातून. आम्हाला वर्षातून फक्त दोन दिवस सुट्टी असते. तुम्हाला? हिंदीमध्ये बोला प्लीज. इंग्लिश वाचता नाहीत मला, सॉरी. शुभ दुपारी टू फॅमिली. काल अर्ध्या डॉगीने खायला घातलं, अर्ध्या डॉगीना उपाशी राहिले बिचारे. कारण काय मी इकडे येऊ शकले नाही, भरपूर ट्रॉफिक होता. हालत बेकार झालेली काल भरपूर. आणि तसा काय कोर्टाचा कायदा निघाला आता की मुक्या जीवांना खाऊ जो घालेल त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. हे चांगलं आहे की वाईट आहे? ते ऐकून तर डोकं फिरलं एकदम, डोकं भरपूर दुखायला लागलंय. कोर्टाचा कायदा निघालाय ना, मुक्या जीवांना खाऊ घालायचं नाही. हा कोणता कानून आहे बोला? हे कोणाला मान्य आहे? जे लोक मुक्या जी जीवांचा तिरस्कार करतात त्या लोकांना हे मान्य होईल, त्या लोकांना बरं वाटेल की हा चांगला नियम काढलाय सरकारने. पण बिचारा तो जीव काय खाईल, तो विचार कधी केलाय तुम्ही? आपण आरामात रात्री झोपतो आणि आपल्या दरवाजाच्या घरी बाहेर पारा ठेवत असतात हे लोक. बघा, ह्याच्यातले एवढे सर्व जण म्हणजे तसे लोक असतील म्हणून ते लाईव्हवरून निघून गेले. हे लगेच समजतं मला. बघा, काय वाटतं तुम्हाला? सरकारचा नियम, कोर्टाचा नियम कोणाला मान्य आहे? चला बाबा, त्या मुलाला लागलं, तो पिसळलेला कुत्रा असेल, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम झाला असेल, पण एका कुत्र्याची शिक्षा सर्व कुत्र्यांना का देणार? बरोबर ना? चार चार वर्षाच्या, चार पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो तेव्हा सरकारने हा कायदा काढला असता तर?
की एका पुरुषामुळे सर्व पुरुषांना शिक्षा द्यायला पाहिजे? हा कायदा नाही काढला ना? मग असा विचार का करत नाही की एका जीवाची शिक्षा सर्व मुख्य जीवांना का दिली? तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल बोला. मग काही काही लोकांना फरक पडत नाही, त्याच्यामुळे लोक लाईव्हवर पण थांबत नाही बघा. म्हणजे सर्व लोकांना मान्य आहे हा नियम, आम्हाला नाही बाबा मान्य. आम्ही एक दिवस जरी या लोकांना जेवायला नाही घातलं ना, आम्हाला रात्रीची झोप लागत नाही. सर्व कुत्र्यांची नसबंदी करून टाका, मग पिल्लं नाही होणार. ते नाही नियम, ते नियम चालू करा पहिले. शुभ दुपार फॅमिली. प्लीज भाई लोक, सगळे लोक लाईव्हवरून निघून गेले माझ्या. बघितलं, कडू बोललं की सत्य बोललं की कडू लागतं, हे खरं आहे. काय बोला, तुम्ही एकटेच राहिलात लाईव्हवरती. प्लीज भाई बोला काहीतरी. शुभ दुपार युट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. प्लीज भाई माझ्या आयडीवर जाऊन सपोर्ट करा मला. आज चोऱ्या होत आहेत, लबाड्या होत आहेत. हे मुके जीव आपल्या घराच्या बाहेर फसतात, रस्त्यावर बसलेले असतात. कोणी आलं तरी ते ओरडत राहतात, म्हणून चोरी हो होणं टाळलं जातंय. त्यांना तुम्ही एक वेळ खाऊ सुद्धा घालत नाही आणि वॉचमॅन बसतात त्यांना हवा तेवढा पैसे देतात बघा. शुभ दुपार युट्यूब फॅमिली. शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. प्लीज भावांनो सपोर्ट करा, लाईक करा. शुभ दुपार. मान पण दुखायला लागले माझ्या. कितीला बरं नाही, ताप येतोय. हे बघा, पिनचा माल आहे, केसाचे टिकटॉकचं पिन आहे. काम तर चांगलं आहे पण पैसे भरपूर कमी आहे. आता काय करणार, घरी बसून तरी तेवढं तरी करायला लागेल काम. घरी बसून आपल्याला पाच रुपये पण भेटणार नाही, पाच रुपये पण कोण देणार नाही. त्यापेक्षा आपण आपलं काम केलेलं चांगलं की नाही.
खूप दिवसांनी लाईव्हला आले. मगाशी पण तुम्ही आला होता लाईव्हला, पण मगाशी फोन आला ना म्हणून बंद केला गेला. येते कधीतरी लाईव्हला मी, तुम्ही नाही येत. तुम्ही लोक येत नाही लाईव्हला माझ्या. सर्व विसरले आता लाईव्हला यायचं. बोला. सिंधुदुर्ग नाही विसरले, कसे विसरणार? काय चाललंय? कामाला आले? कंटाळा येतो लाईव्हला यायला सुद्धा, कारण काय लाईव्हला आता कोण येत नाही लोक, त्याच्यामुळे वैताग येतो. मी येते लाईव्हला, पण टायमिंग चुकीचा वाटतंय माझा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. आणि आता कामातून वेळ नव्हता भेटत आहे मध्ये मध्ये. काय चाललंय मग? मी आता कामाला आहे. बापरे, झोपा कुठे झोपा? जांभया येतात म्हणून झोपा. झो किती पण जांभया आल्या, किती झोप आली तरी पण मी झोपू शकत नाही आता, कारण काही कामाला आले मी. आणि तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय. आता रात्री डायरेक्ट बारा वाजता झोपायचं. ए पिल्लू. लाईक करा भावांनो. अरे बापरे बापरे, खरं जांभया भरपूर यायला लागलेत. जांभया यायला लागलेत भरपूर. झोप आले पण मी झोपू शकत नाही, कारण का मी कामाला आले आता.
काय चाललंय तिथे दिवसेंदिवस. ए हट. लोक आजूबाजूला असताना ते पण लोक लक्ष नाही देत त्यांच्याकडे. हा एक इथ आतमध्ये येऊन बसलाय.